नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Hyderabad road market yard समोर ऑइल मिल येथे एका कारखान्यात आढळले दोन लांबलचक साप. मार्केट यार्ड समोर ऑइल मिल येथील एका कारखान्यात दोन मोठे साप असल्याचे फोन सर्पमित्र निसार नदाफ यांना आले. निसार नदाफ यांनी जुना विडी घरकुल परिसरात राहणारे सर्पमित्र शकील जमादार यांना ऑइल मिल येथे एका कारखान्यात साप निघाल्याची माहिती दिली. सर्पमित्र शकील जमादार यांनी वेळेचे विलंब न करता घटनास्थळी पोहोचून पाहणी केली असता दोन लांबलचक धामण जातीचे बिनविषारी साप मिलन करत असल्याचे निदर्शनास आले. हे दोन्ही साप 3-4 दिवसापासून असेच मिलन करत असल्याचे कारखानदारांनी सांगितले. सापांना कुठल्याही प्रकारची इजा न करता सर्पमित्र शकील जमादार यांनी अतिशय शिताफीने सापांना पकडून निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आले. सर्पमित्र शकील जमादार यांनी सोलापूरकरांना आवाहन केले की पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, घराच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा व साप दिसल्यास न मारता सर्पमित्रास संपर्क करा, ही विनंती आहे.